या NEWS बुलेटिनचे सहप्रायोजक आहेत गोकुळ.
राज्यात सध्या सुरू असलेल्या पावसाळी अधिवेशनाच्या पार्श्वभूमीवर महाराष्ट्राला विरोधी पक्ष नेता मिळालाच पाहिजे या मागणीसाठी आज मंगळवारी कोल्हापुरात छत्रपती शाहू महाराज सभागृहाच्या समोर इंडिया आघाडीच्या वतीनं धरणं आंदोलन करण्यात आलं. लोकशाही संकेत लक्षात घ्या, विरोधी पक्ष नेता महाराष्ट्राला द्या, जनतेचा आवाज दाबू नका, अन्यायाचं राजकारण बंद करा अशा घोषणा देत आंदोलकांनी शासनाचा निषेध केला. यावेळी बोलताना शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गट नेते विजय देवणे आणि काँग्रेसचे शहराध्यक्ष सचिन चव्हाण यांनी आपल्या आक्रमक भूमिका मांडल्या.
या भ्रष्ट युती सरकारला या ठिकाणी जागं करण्यासाठी आज महाराष्ट्राला विरोधी पक्षनेता नाही आहे. कारण विरोधी पक्षनेता न देण्याचं कारण म्हणजे त्यांची दडपशाही आणि त्या दडपशाही अंतर्गत त्यांनी चालू केलेला भ्रष्टाचार. हा भ्रष्टाचार मीडियाच्या माध्यमातून जनतेसमोर येऊ नये आणि हे जे सरकार या ठिकाणी बसलेलं आहे हे EVMचा घोटाळा करून या ठिकाणी ते बसलेलं आहे आणि म्हणून हे जे त्यांना संख्याबळ आज त्यांच्याकडे आहे या संख्याबळाच्या ताकदीवर जोरावर दडपशाही आणि हिटलर मार्गाने या ठिकाणी हे सरकार या विरोधी पक्षनेता हे पद या ठिकाणी या आमच्या महाविकास आघाडीच्या नेत्यांना देत नाही आणि म्हणूनच या ठिकाणी त्यांचा या ठिकाणी धिक्कार करण्यासाठी आणि त्यांना जाग आणण्यासाठी आम्ही या ठिकाणी बसलेलो आहोत.
महाराष्ट्रामध्ये महायुतीच्या सरकारचे अनेक घोटाळे बाहेर येतात आणि या घोटाळ्याला ठामपणानं विरोधी पक्ष उत्तर देईल याची भीती या सरकारला वाटते. कारण सरकारमध्ये आज जर बघितलं तर सरकार हे अडचणीत आहे, सरकार बॉर्डरला आहे आणि याला विरोधी पक्षनेते द्यायला पाहिजे. आणि म्हणून कोल्हापुरामध्ये छत्रपती शाहू महाराजांचा, फुले शाहू आंबेडकरांचा, छत्रपती शिवाजी महाराजांचा, संभाजी महाराजांचा, आई जिजाऊचा इतिहास घेऊन जाणाऱ्या या महाराष्ट्राला आज कोल्हापूर हे पहिलं पाऊल आम्ही उचललेलं आहे. महाराष्ट्रामध्ये प्रत्येक कानाकोपऱ्यातनं ही आवाज जाईल आणि या अधिवेशनामध्ये राहुलकर आपणाला विरोधी पक्षनेता हा द्यावा लागेल.